धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणजे वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचा उजवा हात म्हणजे गोट्या गित्ते. देहूतल्या तुकोबारायांच्या मंदिरातील देखील चोरला तो गोट्या गित्ते.
मुखवटा
नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, हा व्हिडिओ पाहितला तर तुमची तळपायाची आग मस्तकाला जाणार आहे. धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणजे वाल्मिक कराड आणि त्याच वाल्मिक कराडचा उजवा हात म्हणजे गोट्या गित्ते. हा गोट्या गित्ते साधा सोपा नाही बरं का. यांनी चोरी देखील अशी केली आहे जे महाराष्ट्रातील मोठं मंदिर, आपण त्याला देहूचं मंदिर देखील मानतो आणि त्या देहू मंदिरातील विठुरायांच्या मंदिराचा ह्या गोट्या गित्तेने चोरला आहे.
प्रसिद्ध मुखवटा
तर मंडळी, हा गोट्या गित्ते नेमकं कोण, तुम्ही फक्त पाहत राहा. मंडळी, जेव्हा CIDचे अधिकारी वाल्मिक कराडला केजला घेऊन जात असताना तिथेच हा गोट्या गित्ते होता आणि हा गोट्या गित्ते त्या ताफ्यामध्ये होता. शायनिंग मारत आपला व्हिडिओ तो काढत होता आणि आता तो व्हिडिओ माध्यमांसमोर येत आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताना गोट्या गित्तेची आता चांगलीच पळकुटी झाली आहे का? तर मंडळी, हा गोट्या गित्ते असा माणूस आहे, याने परळीमध्ये जे सध्या आपल्याला थैमान बंदुकीमध्ये हवेत गोळीबार होत आहे ते फक्त देणगी या गोट्या गित्तेचीच आहे. हा गोट्या गित्ते परवाने देखील देतो असं आता सांगितलं जात आहे. ज्याच्याकडे कमरेला पिस्तूल आहेत त्याने हा पिस्तूल वाटल्या किंवा लोकांना परवाने काढण्याचं काम ह्या गोट्या गित्ते करत होता. तर मंडळी, वाल्मिक कराडचा उजवा हात हा गोट्या गित्ते आहे. मंडळी, ह्या गोट्या गित्तेवर तुम्ही जर याचा शोध आणि याच्यावरचे गुन्हे जर पाहितले तर तुम्ही आता हैराण होताल. जर आपण ह्या गुन्ह्यांवरती नजर टाकू, नेमका हा गोट्या गित्तेने काय काय कांड केला आहे. ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते, नंदागौळमधील रहिवासी, 15 वर्षापासून विविध गुन्हे दाखल, चोरी, धमकावणे, गावठी कट्टे बाळगणे अशा गुन्ह्यांची नोंद. परळी शहर, परळी ग्रामीणमध्ये 12 गुन्हे दाखल, महाराष्ट्राबाहेरही गुन्हे असल्याची माहिती. तर मंडळी, तुम्ही इथं थोडा विचार केलाय का? आणि काही लोक यांचा बचाव करण्यासाठी रस्त्यावरती उतरले आहेत, पण त्या लोकांना यांची हिस्ट्री माहीत नसेल. मंडळी, ज्याने मंदिराचा कळस चोरला हा गोट्या गित्ते. मंडळी, हीच टोळी राजकीय पुढाऱ्यांच्या हाताखाली काम करत होती. त्या राजकीय मंडळीने देखील याची पडताळणी केली पाहिजे. आपण कोणते गुंड पाळले होते आणि ह्याच गुंडांमुळे आज त्यांचे पद जाण्याची बारी आली आहे. मंडळी, अशा व्यक्तींना हा महाराष्ट्रातून नाही तर देशातून तडी पार केलं पाहिजे, यांना जेलमध्ये घातलं पाहिजे. अशाच गुंडांमुळे जातीवाद वाढला, अशा गुंडांमुळे गोरगरिबांचे घरे उद्ध्वस्त झाली, असल्या गुंडांमुळे गुन्हेगारी वाढत गेली आणि यांना खत पाणी घातलं ते म्हणजे राजकीय पुढारी यांनी. आणि वाल्मिक कराड यांचा हा उजवा हात आणि वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये गेलेला आहे. तर मंडळी, काही लोकांना या व्हिडिओचा राग आला असेल, पण सत्य हे दाखवलं पाहिजे. असल्या गुंडांमुळे महाराष्ट्राला सध्या कीड लागत आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर 10 लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि हो, व्हिडिओ शेअर करला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.